श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, ज्या वेळेला भगवंतांनी यादवांना प्रभास क्षेत्री जाण्याचा सल्ला दिला त्यावेळेला उद्धवानी हात जोडले आणि उद्धव म्हणायला लागला, देव देवेश योगेश पुण्यश्रवण कीर्तन. हे योगेश्वर, देवाधिदेव, आपल्या लीलांचे श्रवण कीर्तन पुण्यकारक आहे. आपण परमेश्वर असल्यामुळे शक्य असूनही आपण ब्राह्मणांचा शाप निष्प्रभ केला नाही. विप्रशापन समर्थोपी प्रत्यहन यदीश्वरः. आपण आता यदुवंशाचा संहार करून या लोकाचा त्याग करणार हे निश्चित झालंय. परंतु हे केशवा, आपल्या चरणकमलांना मी अर्ध्या क्षणासाठी सुद्धा सोडू शकत नाही. हे स्वामी, आपण मलाही आपल्या धामाला घेऊन चला. मी इथे राहू शकत नाही. प्रत्येक क्षण तुमच्याबरोबर राहण्याची झालेली सवय. हे कृष्णा, तव विक्रीडितं कृष्णं नृणां परममंगलम. आपली लीला माणसांसाठी परममंगल आणि कानांसाठी अमृतमय आहे. ज्याला एक वेळ तिची गोडी लागली त्याच्या मनात नंतर दुसऱ्या कोणत्याही वस्तूची इच्छाच शिल्लक राहत नाही. प्रभो, आम्ही तर झोपणं, बसणं, हिंडणं, फिरणं, स्नान करणं, खेळणं, भोजन आदी सर्व प्रसंगात आपल्याबरोबरच असतो. आपण आमचे प्रियतम आत्मा आहात. आम्ही आपल्याला कसं सोडू? आपण वापरलेली माळ, चंदन, वस्त्र, अलंकार आदी वस्तू प्रसाद म्हणून घेणारे आम्ही आपले सेवक आहोत. म्हणून आपल्या मायेवर आम्ही अवश्य विजय मिळवू शकतो.
अनेक ऋषी दिगंबर राहून आणि जन्मभर नैष्ठिक ब्रह्मचर्याचं पालन करून अध्यात्मविद्या प्राप्त करून घेण्यासाठी अतिशय परिश्रम करतात. अशा त्या संन्याशांचे हृदय निर्मळ होतं तेव्हा कुठे ते शांत होऊन आपले ब्रह्म नावाचे स्थान प्राप्त करून घेतात. हे महायोगेश्वर, आम्ही तर कर्ममार्गातच भटकणारे आहोत, पण आम्ही आपल्या भक्तजनांबरोबर आपले गुण आणि लीलांची चर्चा करून तसंच माणसांसारख्या कृती करीत आपण जे काही केलं किंवा सांगितलं त्याचे स्मरण कीर्तन करीत राहू. त्याचप्रमाणे आपलं चालणं, आपलं बोलणं, हास्ययुक्त पाहणं आणि थट्टा विनोद यांच्या आठवणीत तल्लीन राहू. केवळ एवढ्यानेच आम्ही आपली दुस्तर माया पार करू शकतो प्रभो. पण खरं सांगू का, मला आपल्या धामाला घेऊन चला. शुकाचार्य म्हणतात, राजा, एवं विज्ञापितो राजन भगवान देवकी सुतः एकांतिनं प्रियं भृत्य मुद्धवं समभाषत. राजा, देवकी नंदन भगवान श्रीकृष्णांना जेव्हा उद्धवांनी अशी प्रार्थना केली तेव्हा ते आपल्या अनन्य प्रेमी सखा आणि सेवक असलेल्या उद्धवाला उपदेश करायला लागले. राजा, भगवान म्हणाले, यथार्थं मां महाभाग तच्चिकीर्षितमेव मे. हे उद्धवा, तू मला जे म्हणालास तेच मी करू इच्छितो. ब्रह्मदेव, महादेव, इंद्र आदी लोकपालांना सुद्धा मी त्यांच्या लोकात यावं असं वाटतं. मया निष्पादितं ह्यत्र देवकार्यमशेषतः यदर्थमवतीर्णोह मंशेन ब्रह्मणार्थितः. पृथ्वीवर देवतांचे जे काम होते ते मी पूर्ण केले आहे. ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेवरून याच कामासाठी मी बलरामासह अवतीर्ण झालो होतो. ब्राह्मणांच्या शापाने जणू भस्म झालेला हा यदुवंश आता आपापसात युद्ध करून नष्ट होऊन जाईल. आजपासून सातव्या दिवशी या द्वारकापुरीला समुद्रात बुडवून टाकीन. प्रिय उद्धवा, ज्या क्षणी मी मृत्यूलोकाचा त्याग करीन त्याच क्षणी येथील सर्व मांगल्य नष्ट होईल. आणि सांगू, थोड्याच दिवसात पृथ्वीवर कलियुगाचा महिमा सुरू होईल. मी या पृथ्वीचा त्याग केल्यावर तू इथं राहू नकोस, कारण बाबा रे, कलियुगामध्ये बहुतेक लोकांची रुची अधर्माकडेच राहील.
जनो धर्म रुचिर्भद्र भविष्यति कलौ युगे. तू आपलं आप्त स्वजन आणि भाऊबंधांचा स्नेहबंध सोडून दे आणि अनन्य प्रेमाने माझ्या ठाई आपलं मन लावून समदृष्टीने पृथ्वीवर विहार कर. या जगात यदिदं मनसा वाचा चक्षुर्भां श्रवणादिभिः, या जगात मन, वाणी, डोळे, कान आदी इंद्रियांनी जे अनुभवलं जातं ते सर्व नाशवान आहे. मनाचा कल्पनाविलास आहे, म्हणून मायाच आहे असं समज. ज्या पुरुषाचं मन एकाग्र नसतं त्याला वस्तू पुष्कळ आहेत असा भ्रम होतो. अनेकत्वाचा भ्रम झाल्यामुळे गुणदोष दिसू लागतात. ज्याची बुद्धी गुणदोषयुक्त असती त्याच्यासाठीच कर्म, अकर्म आणि विकर्म असा भेद असतो. म्हणून तस्माद युक्तेंद्रियग्रामो युक्तचित्त इदं जगत. तू अगोदर आपली सर्व इंद्रिय आणि मन ताब्यात ठेव, मग हे सगळं जग आपल्या आत्म्यामध्येच पसरलेलं असून तो आत्मा आणि परमात्मा एक रूप आहे असा अनुभव घे. यानंतर ज्ञानविज्ञान संयुक्त आत्मभूत शरीरिणाम, शब्द ब्रह्म अनुभव आणि चांगल्या रीतीने संपन्न होऊन तू आपल्या आत्म्याच्या अनुभवामध्येच आनंदमग्न होशील. तसंच सर्व शरीर धारण करणाऱ्यांचा आत्मा होऊन राहशील. असं झाल्यानंतर कोणत्याही विघ्नाने तू दुःखी होणार नाही. जो मनुष्य गुणदोष बुद्धीच्या पलीकडे जातो तो लहान मुलाप्रमाणे सदोष म्हणून निषिद्ध कर्मे टाकून देत नाही की गुणबुद्धीने विहित कर्म करतही नाही. उद्धवा, ज्यांनी श्रुतींच्या तात्पर्याचे यथार्थ ज्ञान प्राप्त करून त्याचा अनुभवही घेतलेला आहे तो सर्व प्राण्यांचा अकारण मित्र होतो आणि त्याची वृत्ती नेहमीच शांत राहते. सर्व दृश्य विश्वाला तो माझे स्वरूप समजतो, म्हणून त्याला जन्मही असत नाही आणि मृत्यूही असत नाही. शुकाचार्य म्हणतात, राजा, इत्यादिष्टो भगवता महाभागवतो नृप. भगवान श्रीकृष्णांनी असा उपदेश केला तेव्हा भगवत भक्त उद्धवाने त्यांना नमस्कार करून तत्वज्ञान प्राप्त करून घेण्याच्या इच्छेने विचारलं, देवा, योगेश योग विन्यास योगात्मन योग संभव निःश्रेयसाय मे प्रोक्तस्त्याग संन्यास लक्षणः.
आपण योगेश्वर, सर्व योग्यांचे आधार, त्यांचे कारण आणि योग स्वरूप आहात. माझ्या परमकल्याणासाठी आपण त्या संन्यासरूप त्यागाचा मला उपदेश केला आहे. पण हे अनंता, जे लोक विषयातच गुरफटले गेले आहेत, ज्यांना विषयां भोगांचा त्याग करणं अतिशय कठीण आहे, हे सर्व स्वरूपा, त्यात सुद्धा जे लोक आपल्याला विन्मुख आहे त्यांना तर हे सर्वथैव अशक्य आहे, असं माझं मत आहे. हे प्रभो, मीही आपल्या मायेने रचलेल्या देह आणि देहाशी संबंधित मी माझं या मिथ्या कल्पनेने प्रापंचिक वस्तूमध्ये बुडून गेलो आहे. म्हणून हे भगवन, आपण ज्या संन्यासाचा मला उपदेश केला त्याचं स्वरूप आपल्या या सेवकाला अशा प्रकारे समजून सांगा की मी ते सहजपणे आणि अचूक पद्धतीने आचरण करू शकेल. हे प्रभो, आपण त्रिकाला बाधित सत्यस्वरूप, स्वयंप्रकाश, सर्वांचे आत्मा आहात. हे प्रभो, आत्मतत्वाचा उपदेश करणारा आपल्या व्यतिरिक्त देवतांमध्ये सुद्धा मला दुसरा कोणी दिसला नाही, कारण ब्रह्मदेव आदी शरीराभिमानी देव आपल्या मायेने मोहित झालेले आहेत, त्यामुळे ते बाह्य विषयांना सत्य मानतात. भगवान, आपण निर्दोष, अनंत, सर्वज्ञ, नियंते, शक्तिमान आणि अविनाशी अशा वैकुंठधामाचे निवासी, तसंच माणसाचे नित्य सखा नारायण आहात. म्हणूनच त्रिविध तापांनी पोळल्यामुळे विरक्त होऊन मी आपल्याला शरण आलोय. बस प्रभो, त्या संन्यास धर्माचा उपदेश मला करा की जो मग अचूकपणे मला सहज साधता येईल. हे ऐकल्यावरती राजा भगवान गोपाल कृष्ण म्हणाले, राजा उद्धवा, प्रायेण मनुजा लोके लोकतत्व विचक्षणाः. जगामध्ये जे लोक व्यवहार चतुर आहेत ते चित्तातील अशुभ वासनांपासून बहुधा स्वतःच स्वतःचा उद्धार करून घेऊ शकतात. आत्मनो गुरुरात्मैव पुरुषस्य विशेषतः. सर्व प्राण्यांचा, विशेषतः मनुष्याच्या बाबतीत आपणच आपले गुरु असतो, कारण मनुष्य प्रत्यक्ष आणि अनुमान यांच्याद्वारेच आपले कल्याण करून घेऊ शकतो. सांख्य योग पारंगत विद्वान या मनुष्य योनीमध्ये इंद्रिय शक्ती, मनःशक्ती आदी आश्रयभूत असणाऱ्या माझा आत्मतत्वाचा पूर्णतः प्रगट रूपाने साक्षात करून घेतात. माझा साक्षात्कार करून घेण्यासाठी ते अशा प्रकारे स्वतःच्या जीवनामध्ये स्वतःचा अभ्यास करायला लागतात. राजा, मी 1, 2, 3, 4 आणि 4 पेक्षाही अधिक पाय असलेली आणि पाय नसलेली अशी अनेक प्रकारची शरीरे निर्माण केली आहेत. त्या सर्वांमध्ये मला माणसाचेच शरीर अधिक प्रिय आहे, कारण मनुष्य शरीरात एकाग्रचित्त, मनुष्यबुद्धी आदी ग्रहण केल्या जाणाऱ्या साधनांनी अनुमानच विषय नसून माझा सर्व प्रवर्तक ईश्वराचा साक्षात अनुभव ते घेऊ शकतात. राजा, या संबंधात महात्मे हा एक प्राचीन इतिहास सांगतात. हा इतिहास म्हणजे परमतेजस्वी अवधूत म्हणजे दत्त दिगंबर भगवान दत्तात्रेय आणि राजा यदू यांच्यामधला संवाद आहे. राजा, अवधूतं द्विजं कंचिच्चरंतम कुतो भयम कविं निरीक्ष्य तरुणं यदु प्रप्रच्छ धर्मवित्. धर्माचे मर्म जाणणाऱ्या यदूने एकदा एक त्रिकालदर्शी तरुण अवधूत ब्राह्मण निर्भयपणे विहार करीत असलेला पाहून त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. राजा, प्रश्न काय होते? कुतो बुद्धिर्यं ब्रह्मन न कर्तु सुविशारदा. ब्रह्मन, आपण काही कर्म तर करीत नाही, तरी पण आपल्याला ही चतुर्बुद्धी कुठून प्राप्त झाली, जिच्यामुळे आपण विद्वान असूनही लहान मुलांसारखे वावरत आहात? साधारणतः असं दिसतंय की माणसं आयुष्य, यश, संपत्ती किंवा मोक्ष आदींची इच्छा मनात धरूनच धर्म, अर्थकाम किंवा तत्वजिज्ञासेमध्येच प्रवृत्त होतात. पण आपण कर्म करण्यासाठी समर्थ, विद्वान, निपुण, सुंदर आणि अमृत मधुर बोलणारे आहात. असं असूनही आपण वेडा, उन्मत्त किंवा पिशाच यांसारखे राहता, काही करीत नाही की काही इच्छित नाही. जगातील अधिकांश लोक काम आणि लोभरूप वणव्यामध्ये होरपळत असतात, पण आपल्याला मात्र त्या आगीची झळ लागलेली मला दिसत नाहीये. जशी गंगेमध्ये असलेल्या हत्तीला वणव्याची आच लागत नाही. ब्रह्मन, संसारातील विषयांचा स्पर्शही नसलेले आपण केवळ एकटेच असता, तरीही आपल्याला स्वतःमध्ये आनंद कसा मिळतो? आपण हे मला सांगा. भगवान गोपाल कृष्ण म्हणाले, राजा उद्धवा, यदुनैव महाभागो ब्रह्मणेन सुमेधसा. ब्राह्मण भक्त शुद्ध बुद्धी यदुने त्या श्रेष्ठ ब्राह्मणाचा सत्कार करून त्यांना हा प्रश्न विचारला आणि मोठ्या नम्रतेने मस्तक लववून तो त्यांच्या समोर उभं राहिला. राजा, जेव्हा हात जोडून तो उभं राहिला त्यावेळेला तो ब्राह्मण म्हणाला, राजन, मी आपल्या बुद्धीनेच पुष्कळ गुरूंचा आश्रय घेतला. संति मे गुरवो राजन बहवो बुद्ध्युपाश्रिताः.
मी त्यांच्याकडून ज्ञान ग्रहण करून या जगात मुक्तपणे फिरत असतो. तू त्या गुरूंची नावं ऐक आणि त्यांच्यापासून मी घेतलेली शिकवण ऐक. राजा, तेव्हा त्या यदुराजाला त्या ब्राह्मणाने गुरूंची नावं सांगितले. राजा, एक नाही, दोन नाही, 24 नावं सांगितले. पृथ्वी, वायू, आकाश, जल, अग्नी, चंद्र, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग, मधमाशी, हत्ती, मध गोळा करणारा व्यक्ती, हरिण, मासा, पिंगला, टिटवी, बालक, कुमारी, बाण तयार करणारा, साप, कोळी जो आपल्या घरामध्ये जाळं विणतो. आणि राजा शेवटी सांगितलं कुंभार माशी, हे वीरवर ययाती नंदना, मी ज्यांच्याकडून ज्या प्रकारचे जे काही शिकवण घेतली ती सगळी शिकवण मी तुला सांगतो. हे राजन, मी या 24 गुरूंचा आश्रय घेतला आणि हे करीत असलेल्या आचरणावरून माझ्यासाठी ती शिकवण मी घेतली. ती शिकवण तुला सांगतो. आपल्यालाही ती शिकवण ऐकायची उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.